नको.
मग हे ना कपडे
आणि इकडे बघताय ताईनी वैदू आलेली आहे
सगळी साफसफाई केलेली आहे, कामाला लावलेली आहे आम्हाला.
साफसफाई करायला, कामाला लागले. सर्व तिकडे जो बाजूच्या रूममध्ये ठेवलेला होता ना तो सर्व सामान आम्ही घेऊन आलो. हा बघा पूर्ण एकदा बघा कलर, वरती पत्र्यांना सुद्धा कलर मारलेला आहे. आणि ही सिमेंटची गोण आहे, टेन्शन दिला मला, दगडीसारखी झाले थोडी. आणि हे बघा टाकीसुद्धा भरले, कारण आता पावसाळ्याचा दिवस झाले तर पाणी फोर्सने येतो, त्याच्यामुळे टाकी भरले. नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज कलरचं काम आहे, आज घरी कलरचं काम घेतलेलं आहे. वरचं अजून चालू नाही केलेलं, खालचं चालू केलेलं आहे. POP वगैरे लावलेली आहे इकडे. वरती जो आहे ऑइल पेंट मारणार, इकडे ऑइल पेंट आणि खाली आपल्या POPला कलर मारणार रॉयलवाला. ॲडजस्ट फॅन लावलेला बघताय. आणि इकडे बघताय आज आणि कालच्या दिवसात हा सर्व कलर मारलेला आहे. इकडे गुलाबी कलर, नवीन बायकोने सांगितलं की हा कलर मारा, म्हणून मी हा कलर घेतला आणि मारलेला आहे. रॉयल कलर आहे, वरती ऑइल पेंट आहे. आणि ते पूर्ण तुम्हाला बघितलात ना, ते POP करून सर्व कलर मारलेला आहे. आता सर्व सामानसुद्धा वरती टाकलेलं आहे. इथे पडदा लावण्याची म्हणजे इच्छा आहे, पण पडदा लावला तर हा पंखा लागू शकतो इथे, I think so. But इथे जर लावला आणि इथपर्यंतच पडदा आणावा लागेल आणि पंख्यापासून थोडा दूर ठेवावा लागेल, पण तरी पण हा सामान तर दिसणारच आहे. एक काम करू शकतो, ह्याला पडदा आहे तो ह्याला थोडासा चिपकवू शकतो, जेणेकरून पंख्याला लागणार नाही. बहुतेक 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 लागेलच पंख्याला. पण इकडे बघताय कसं वाटतं कलर. आता इकडची लाईट लावून दाखवतो हा बघा, आता कसा रोशन पूर्ण उजेड उजेड वाटतोय. आणि हा ॲडजस्टमेंट तुम्ही बघितला, हा हेल्मेट ठेवायला जागा केली इथे, आपला हेल्मेट ठेवणार इथे. बघूया जमला तर इथे ठेवणार, नाही तर मग चूक वगैरे आहेतच. आणि इकडे बेड आल्याच्या नंतर ही जागा एकदम छोटी राहिली, तुम्हाला सांगितलं मागच्या ब्लॉगमध्ये. आणि हा किचन वगैरे, 2 सिलेंडर इथे बसले.
मला वाटलं बसणार नाही, पण बसले इथे दोन सिलेंडर. आता इथे फ्रीज येणार, इथे वॉशिंग मशीन येणार, मग आपला सर्व काय पॅक अजून पॅक होणार. इकडे मांडणी पहिली ही जी आहे भांडी ठेवायची ती इकडे होती, ती इकडून काढून त्या इकडे लावली. मला वाटलं नव्हतं या कळप्पाला स्क्रू बसतील, पण बसले मस्तच, परफेक्ट बसली मांडणी पण. आणि म्हणजे भांडी ठेवल्या ठेवल्या डायरेक्ट पाणी बेसिंगमध्ये सुद्धा जाऊ शकतो ह्याचा, कारण इथे जेव्हा होती तेव्हा भांडी जी आहे ती पुसून लावावी लागत होती, कारण खाली फ्रीज ना त्याच्यामुळे. तर आता भांडी जी आहे ती डायरेक्ट पाणी धुतल्याच्या नंतर डायरेक्ट आतमध्ये. आणि हा कलर बाहेरचा आत्ता झालेला आहे. आणि इकडे जो गॅलरीचा वरचा आहे तो सुद्धा ऑइल पेंट व्हाईटने मारलेला आहे पूर्ण इकडून तिकडच्या साईडला सुद्धा, त्या साईडला जी गॅलरी आहे छोटी एक लादीची तिथं सुद्धा मारलेलं आहे. कालो काय म्हणून दाखवत नाही. आणि ही रशी ठेवलेली आहे कारण कपडे सुकायला आपले लागतात, इथे चुका आहेत. ही रशी पूर्ण आता खराब झाली, ती काढून टाकू. आ हा हो, ती टाकू आणि काढून टाकू. आणि ही चुका लावू, चुकांना रशी ही पूर्ण बांधू, जी खराब झाली ती काढून टाकू पूर्ण. किचन बघ. तरी पण अजून सुद्धा सगळी गिचमिडी गिचमिड वाटते, कारण अजून सुद्धा शिफ्ट नाही केलेला. वरचा जो सामान होता तो थोडा ह्याच्यामध्ये गेला, कारण ह्याच्यातूनच नेलेला वरती. जेव्हा इथे लादीचं काम करायला सुरुवात केलं तसं कबाट वगैरे खाली केला आणि आपला हा जो बेडच्या आतमध्ये जो सामान असतो तो सुद्धा खाली करून पिशव्यात भरून वरती नेलेला, तो आता वरतून खाली आणला. आणि म्हणजे आता जरा वरती जरा स्पेस वाटते तरी, जागा जागा वरती जरा स्पेस वाटते तरी, जागा जागा, नाही तर पहिला नव्हता. आणि बघताय बेबीचं पहिले पाऊल ईशानीचे, ते फ्रेम भरून आणले शेजारनी जे आत्यानी. तर ती आता बघूया कुठेतरी चांगल्या ठिकाणी लावणार, इथे नाही तर वरती, पण कलर झाल्याच्या नंतर आयडिया येईल कुठे लावायची ते. आता इकडे म्हणजे अजून पण कसे भांडी वगैरे म्हणजे व्यवस्थित नाही लावलेली आहेत, बघू तसं नवीन आल्यावर सर्व काय व्यवस्थित करते ती. चला तर मग आता कपाट पूर्ण खालीच आहे, कपाटात काय जास्त काय आहे नाही, कपाट पूर्ण खालीच आहे, कारण अजून सामान जो आहे दुसऱ्या जिथे भाड्याने घेतलेली आहे रूम त्याच्यामध्ये ठेवलेला आहे, तो घेऊन उद्या परवा जसं कलर, आता उद्या आई येणार आहे, ती आल्याच्या नंतर सर्व सामान वगैरे हळूहळू आणू. आणि त्याच्या तिकडेच फ्रीज आणि आपले वॉशिंग मशीनसुद्धा ठेवलेली आहे तिकडे, तर ती घेऊन येऊ आम्ही उद्या नाही तर परवा, नाही तर संडेलाच बघू, रोशन वगैरे आला कोण तर. दोन माणसं लागतीलच, दोघं जण बापे लागणारच ती वॉशिंग मशीन आणि हे आपला फ्रीज बाहेर काढायला, कारण वरती तिकडे सुद्धा वरच्या रूमवरती ठेवलेलं आहे.
ते ह्या दोघी टाकतील. चला तर मग आता उद्या बघूया वरचा रूमचा कलर अजून केलेला नाही. तिकडे वरती फक्त POP इथे ह्या साईडला जो वर खराब भिंत आहे तिथेच POP मारले, ती नंतर मग पूर्ण मारणार आहेत. बघूया उद्या काय काय करतायत, नंतर मग दाखवतो POP झाल्यावरती चालू होईल, कंटिन्यू करा. नको.
मग हे ना कपडे
आणि इकडे बघताय ताईनी वैदू आलेली आहे
सगळी साफसफाई केलेली आहे, कामाला लावलेली आहे आणायला.
साफसफाई करायला, कामाला लागले. सर्व तिकडे जो बाजूच्या रूममध्ये ठेवलेला होता ना तो सर्व सामान आम्ही घेऊन आलो.
आली आली. कशाला ते सांगतो?
इकडे बघताय शेजारचे सगळे कपडे लावते ताई, माझे बाहेर काढते, बोलते वरती तुझ्या कबाडात लाव. माझा कबाडच नाही आहे,
तुमचा कपाट आहे ताईंचे लाकडाचा कपाट का त्याच्यात कपडे नाही राहत तुझ्या आणि नवीनाचे तिथे ठेवायचे कपडे बायसाठी ठेवतात.
तो लाकडाचा कपडा आहे. तिचे एकटीचच कपडे आहे, आता बाईचे कपडे आहेत.
मग हे पूर्ण कपाट आहे, पूर्ण कपाटात त्या
माझे कपडे कुठे ठेवू मी?
बायकोचं कपडे तरी किती पूर्ण कपाटात तिचे कपडे.
हे काय हे काय पूर्ण कपाटात तिचे कपडे. आता हा सोड बघू, तू पिशवीत ठेव.
माझ्यासाठी काय पिशव्या
ही बघ, ही आहे प्लॅस्टिक.
ह्याच्यात ठेवू. इकडे बघताय वरचा काम सुद्धा झालेला आहे. कलर मारून बघताय इकडे मस्तपैकी. आता हे सर्व सामान आता आणतोय आम्ही. ताईनी वैदू आले सामान आणण्यासाठी. सामान आणतोय सगळा, म्हणजे बाजूवाल्याची रूम खाली होईल. कलर बघताय बाहेरून पण मारलेला आहे गुलाबी कलर. फायनली पूर्ण कलर झालेला आहे घराचं, खालच्या रूमचं वरच्या रूमचं पूर्ण झालेलं आहे. पण बाजूच्या रूममध्ये जे सामान ठेवलेलं होतं ते सर्व आता आम्ही आणलंय घरी. पूर्ण बघताय जराशी पण जागा नाही राहिली घरापर्यंत, ओट्यापर्यंत इकडं जराशी पण जागा नाही राहिलेली आहे. हा कबर्ड होता बघताय, हा तो खोलून तिकडेच ठेवलेला खोलून बाजूच्या रूममध्ये. आता त्याला इथे येऊन जॉईन करणार, त्याच्यामध्ये थोडंफार सामान जाणार, हा म्हणजे कपडे वगैरे आहेत ते. आणि बाकीचा जो सामान आहे तो आता ह्याच्यावरती आपल्या पोटमाल्यावरती जाणार. तर काय काय ते टाकणार तर बायको आल्यावरच समजलं असतं, पण ती का आता आहे नाही. तर हा सर्व कपाट जोडून उद्या परवा जोडेन आणि म्हणजे स्क्रू वगैरे स्क्रूनीच लावायला लागतो, तो लाकडाचा आहे ना, तर तो पूर्ण जोडून ठेवीन इथे. आणि हा सामान सगळा मला तर वाटतं मी असाच ठेवीन कबाडात. पिशव्या ह्या ज्या आहेत त्या सगळ्या साड्यांच्या वगैरे आहेत तिच्या. आणि बाकी काय हाडूक मुडूक असेल तो वरती ठेवेन. आणि हा इकडे मशीनसुद्धा ही बघा, मशीनसुद्धा आहे, ती इथेच ठेवायची आहे. बघा इकडे 2 बोल्ट लावले जेणेकरून ते मशीनचे जे प्लग आहेत ते इकडे लागतील आणि चार्जिंगचा प्लग पण लागेल खिडकीजवळच. तर हा सर्व सामान आणि हा आपला कूलर, हे सर्व दोन वस्तू मला वाटतं या मशीन इथे बसेल, कूलर इकडे कुठेतरी बसेल. पण हा जो कबर्ड आहे तो आता टेन्शन हे झालंय की कबर्ड बघा केवढा मोठा आहे, हा एवढा इथपर्यंत आहे तो. I think मला नाही वाटत ह्याच्या आतमध्ये जाईल, खाली खाली गेला असता तर ह्या जागेत बसला असता कबर्ड, आणि गेला असता. पण हा जो आहे ना हा लागतोय त्याला, आणि इथे आतमध्ये जागा आहे खाली, पण जॉईन कसा करणार मग, स्क्रू वरतून लावायला लागतात ना, तर ते जॉईन नाही करू शकत, तो टेन्शन आहे आता. आणि जर तो बाहेरच ठेवला इकडे या साईडला कबर्ड, तर मग बेड आतमध्ये जाईल, बेड वगैरे जर बनवला तर किंवा काय केला तर झोपायला आम्हाला इकडे आतमध्ये जायला लागेल, इकडे उजड पांघरून वगैरे इकडे करायला लागेल. तर अशी सिच्युएशन आहे. आणि कलर बघताय पूर्ण पूर्ण चारी भिंतीना पिंक, बाहेर सुद्धा पिंक, कारण बेबी पिंक आलेले, बेबी आलेली आहे, बेबीचा आवडता कलर पिंक, पापाची परी आहे पिंक कलर, त्याच्यामुळे, नाही तर ब्लू असता बहुतेक, मुलगा असता तर <laughs> जोक आहे जोक, मुलगा असता तर पिंक बघूया. पण हा पप्पीला आवडला, म्हणजे बायकोला आवडला होता, त्याच्यामुळे हा पिंक कलर. आणि लाईट आहे पिंक. आता डार्क वाटतोय बघा तुम्हाला, काय माहिती, तुम्हीच सांगा कमेंट करून, डार्क वाटतोय की हे वाटतोय ते लाईट वाटतोय. हा बघा पूर्ण एकदा बघा कलर, वरती पत्र्यांना सुद्धा कलर मारलेला आहे. आणि ही सिमेंटची गोण आहे, टेन्शन दिला मला, दगडीसारखी झाले थोडी. आणि हे बघा टाकीसुद्धा भरले, कारण आता पावसाळ्याचा दिवस झाले तर पाणी फोर्सने येतो, त्याच्यामुळे टाकी भरले, नाही तर आता मोटर वगैरे लावायला लागेल बहुतेक असं मला वाटत होतं. पण आता पावसाळ्याचे दिवस आहे म्हणून गरमीच्या वेळेला मोटर लावायलाच लागेल बहुतेक, कारण फोर्सने आला तरच पाणी चढतो, नाही तर चढत नाही वरती. आणि हा बघता एवढा हा आमचा स्पेस 10 बाय 10च्या खोलीचा एवढा स्पेस आहे. आणि बाहेर इकडे छोटी गॅलरी तुम्ही बघितलाच असाल मागच्या ब्लॉगमध्ये. आणि इकडे सुद्धा कलर लावलेला आहे, इकडे बाहेर आहे ना डिस्टंबर लावलेला आहे बाहेरच्या साईडला डिस्टंबर. आणि आतमध्ये जो आहे POP भरून, कारण इकडे पूर्ण भिंती ज्या होत्या त्या खरबडीत खरबडीत तिकडच्यासारख्या होत्या या बघा. तर इथे आम्ही POP थांबा, इकडे जो आहे तो POP करून आता मस्त रॉयलचा कलर मारलेला आहे, मस्त वाटतोय. कारण ह्या रॉयलच्या कलरला काय आपण करू शकतो, पुसू शकतो. हा POP सारखा नाही लागत नाही, तर ह्याला आपण पुसू शकतो जर काय डाग वगैरे लागला तर. त्याच्यामुळे इकडे आतमध्ये रॉयल कलर मारलेला आहे. ऑइल पेंटपेक्षा महाग आहेत आयुष्यपण, मला वाटलं स्वस्त असेल पण नाही, ऑइल पेंटपेक्षा महाग आहे. आणि इकडे हा ऑइल पेंट आतमध्ये लाद्याना मस्त वाटतं आता बघा. आणि ह्या दरवाजाला सुद्धा ऑइल पेंट मारला. कडी राहिली फक्त, कडी बदलायची आहे. पाटून सुद्धा मारलेला आहे. कड्या बदलायच्या आहेत कारण हा कडीवर डिपेंड आहे. चांगला लाकडाचा दरवाजा आहे, कडीवरती डिपेंड आहे. कारण तो ही जी कडी आहे ना ती कमजोर वाटते मला, ती जरा बदलून चांगली लावायला लागेल. लाकडाचा आहे ना आणि मजबूत दरवाजा आहे. आणि हा ज्या ग्रिल आहे त्या ह्या ग्रिल मी नंतर पावसाला संपल्यावर लावणार आहे कलर ह्या ग्रिलला. तुम्ही खालची रूम तर बघितलीच असाल, हाच कलर आहे पिंकवाला. आणि ह्या ज्या आहेत, कारण 800 रुपये मजुरी होती, मला नाही परवडत. 800 रुपये मजुरी होती, ती नव्हती परवडत, कारण 6 दिवस लागले एवढ्याशा छोट्याशा रूमला 10 बाय 10च्या कलर. कारण POP होता ना, तर त्याच्यामुळे POP केल्याच्या नंतर सुकल्याच्या नंतरच कलर मारू शकतो. त्याचं पण काय एवढा चुकलं नाही, पण मस्त कलरचं जो काम होता ना त्याचं कामात परफेक्शन एक नंबर. आम्हाला जे मिस्त्री भेटले ते सुद्धा कामात परफेक्शन एक नंबर. जरी भरी 11 दिवस लागले त्यांचा काम संपवायला, पण कामात परफेक्शन होता, परफेक्ट काम. जो जो भेटला ना तो परफेक्ट काम करणारा भेटला. लाईट फिटिंग परफेक्ट काम, दरवाजा फिटिंग परफेक्ट काम, कलरवाला परफेक्ट काम. फक्त जास्त टाईम लागला, मजुरीवर होते ना कलरवाले आणि हे मिस्त्री, तर त्याच्यामुळे जास्त टाईम लागला. आणि काय बोलत होतो, हा कलरचे 6 दिवस लागले, कारण POP मारल्याच्या नंतर सुकल्याच्या नंतर मग तो कलर मारणार, कलर मारल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी डबल हात मारणार, त्यानंतर तो खाली झाला, वरती पण तसाच POP भरला, दुसऱ्या दिवशी कलर मारला, त्याच्यानंतर डबल हात, आणि डबल हात मारून आजचा जो आपला हे होता डिस्टंबर तो इकडे बाहेरच्या साईडला मारला. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग आणि आमची 10 बाय 10ची रूम? जेव्हा टाईम भेटेल तेव्हा पूर्ण घर नीट दाखवणार, परफेक्ट दाखवणार, सर्व व्यवस्थित केल्यावरती. आता सर्व तुम्हाला माहिती आहे, आ बघा पसारा आहे इथे. तर नंतर कधीतरी बनवेन 10 बाय 10ची रूम आमची कशी आहे ती नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care, see you. आता चाललोय दादरला.